मित्रांनो, तुम्ही अशा लोकांपैकी आहात का जे त्यांच्याकडे असलेल्या गोष्टींबद्दल समाधानी नाहीत, सुखी नाहीत? पृथ्वीवर असे बरेच लोक आहेत ज्यांना दिवसातून 2 वेळेचे जेवण सुद्धा मिळत नाही. असे बरेच लोक आहेत ज्यांना आपल्यासारखे मऊ आरामदायी गादीवर झोपायला मिळत नाही, त्यांना शिक्षण घेण्याची संधी मिळत नाही. मग ते लोक आनंदाने जगत नाहीयेत का? तुम्हाला काय वाटते? जर ते समाधानी नसतील तर आपण त्यांना हसताना किंवा हसवताना का पाहतो? त्यांना इतके आनंदी किंवा समाधानी का कोणती गोष्ट करते? मी गरीब, मध्यम आणि उच्च वर्गातील अनेक कुटुंबांना पाहिलेले आहे. लोक आनंदाला पैशाशी जोडतात. ते म्हणतात की पैशाने सर्व काही खरेदी करता येते, अगदी आनंद आणि आत्मसमाधान देखील. पण मित्रांनो, तसे नाही. जर तुम्ही समाधानी असाल तर तुमच्याकडे कितीही पैसा असेल तरी तुम्ही आनंदी आहात. पैशाने समाधानी असण्याशी काहीही संबंध नाही. समाधानी असणं म्हणजे साधेपणा. हो, तुम्ही आनंद खरेदी करू शकता, पण काही काळासाठी, थोड्या काळासाठी. जोपर्यंत तुम्ही समाधानी नसाल तोपर्यंत पैशाचा काही फरक पडणार नाही. तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक लहानशा बारीक गोष्टींची कदर तुम्ही करा. होय मित्रांनो, आनंदी असण्यापेक्षा समाधानी असणं जास्त महत्त्वाचं. जर तुम्ही तुमच्याकडे असलेल्या प्रत्येक छोट्या गोष्टीची कदर केली तर तुम्ही शांततेत जगाल आणि गोष्टी वेगळ्या व्हाव्यात अशी इच्छा करून तुम्हाला ताण येणार नाही. आपल्यापैकी जे जाड आहेत त्यांना सडपातळ व्हायचे आहे, तर जे बारीक आहेत त्यांना वजन वाढवायचे आहे. ज्यांचे केस कुरळे आहेत त्यांना सरळ हवे असते व ज्यांचे केस सरळ आहेत त्यांना कुरळे हवे असते. आपण नेहमीच प्रार्थना करतो की गोष्टी वेगळ्या असाव्यात अशी इच्छा करतो. आपल्याकडे जे आहे त्याची आपल्याला कदर नाही का? केस कुरळे, नागमोडी, सरळ किंवा विचित्र असले तरीही आपण त्याचे कौतुक का करत नाहीत का? तुम्हाला कधी कळले आहे का? कारण कदाचित आपल्याला इतरांकडे जे आहे ते हवे असेल किंवा कदाचित आपण दुसऱ्याबद्दल कृतज्ञ होण्याऐवजी काचेचा रिकामा भाग पाहतो. त्यामुळे वर्तमानात जगा, मग भूतकाळात किंवा भविष्यात नाही. आपण आपल्या भविष्याबद्दल काळजी करतो किंवा आपल्या भूतकाळाबद्दल जास्त विचार करतो. आपल्याला आपला वर्तमान आवडत नाही. आपल्याला सध्याची शक्ती माहीत नाही. आपण भूतकाळात केलेल्या चुकांबद्दल विचार करून आपला वर्तमान वाईट करतो, खराब करतो. आपल्याला पश्चाताप होतो. आपण जास्त विचार करतो. पश्चाताप करणे वाईट नाही, पण आपण आपल्या चुकांमधून शिकून ते सोडून दिले पाहिजे. भूतकाळ आठवणे अजिबात वाईट नाही, पण आपण फक्त आपल्या आयुष्यातील चांगल्या आठवणी जपल्या पाहिजेत.
तर जर आपण भविष्याबद्दल बोललो तर आपण त्याबद्दल काळजी करू नये. जर आपण आपल्या वर्तमानाकडे पूर्ण लक्ष दिले तर आपण आपले भविष्य चांगले बनवू शकतो. होय मित्रांनो, भूतकाळ आणि भविष्याबद्दल काळजी केल्याने आपले लक्ष विभाजित होईल आणि आपल्याला ताण येईल, असंतोषाची स्थितीत नेले जाईल. संपूर्ण मुद्दा म्हणजे क्षणात जगणे आणि त्यातील प्रत्येक सेकंदाचा भरभरून आनंद घेणे. कधीकधी आपण शारीरिकदृष्ट्या जिथे असतो तिथे मानसिकदृष्ट्या नसतो. अशा प्रकारे आपण आपल्या आयुष्यातील अनेक छोट्या छोट्या आनंदमय गोष्टी गमावतो, ज्या आपण कौतुकास्पद मानतो. आजकाल आपण सर्वजण पैसे कमवण्याची आणि आपला दर्जा टिकवून ठेवण्यासाठी काळजी करत असतो. आपण एकमेकांशी स्पर्धा करत असतो. आपल्या फेसबुकवरील पेजवर लाईक्सची संख्या आपल्याला समाधान देते का? आपण चांगले काम, आनंदी कुटुंब आणि जीवनाच्या सर्व गरजा असणे या गोष्टी आपल्यासाठी समाधानकारक नाहीत. पण दुसरीकडे असे लोक आहेत ज्यांच्याकडे चांगली नोकरी नाही, मोठे घर नाही किंवा जीवनाच्या सर्व बेसिक वस्तूसुद्धा नाही आहेत, तरी ते त्यांच्या लहान घरात समाधानी आणि आनंदी आहेत, कारण ते स्वतःची तुलना इतरांशी करत नाही किंवा त्यांचा हेवासुद्धा करत नाही. त्यांना जास्तीचा लोभ नाही. आनंदी जीवनाचे एक रहस्य म्हणजेच समाधान. जर आपण वर्तमानात जगलो तर आपण आपल्या आठवणी जपू, प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी स्वतःची कदर करू आणि आपल्याकडे जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहू. आपण आनंदी आणि समाधानी जीवन जगू. आपल्याकडे फक्त जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याची आवश्यकता आहे. जर मनुष्याला हे रहस्य कळाले असते तर आयुष्यात जे आहे त्याच्याशी झुंजण्याशिवाय दुसरे कोणतेही रहस्य नाही. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, माझ्या मित्रांनो, बस झालं आता रडत बसणे, दुःखी असणे. आता आहे त्या गोष्टीत, छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधा आणि समाधानी राहा. दुसऱ्याला फसविण्यात हुशारी असते असे काही लोकांना वाटते, पण दुसऱ्यांना दुःख देण्यात काही लोकांना आसुरी आनंद मिळतो. दुसऱ्याकडून घेतलेले उसने पैसे त्यांना वेळेवर परत न करणे व जमल्यास ते बुडविण्याचा प्रयत्न करते यात काही लोकांना आनंद वाटतो. तर हाताखाली काम करणाऱ्या लोकांना उठसूट अपमान करणे, त्यांना त्रास देणे, इतरांसमोर मुद्दाम घालून पालून बोलणे यात काही लोकांना मोठेपणा वाटतो. देवाधर्माच्या, जातीजमातीच्या, पंथ संप्रदायाच्या आहारी जाऊन एकमेकांचा द्वेष, मत्सर, तिरस्कार करण्यात व एकमेकांशी वादविवाद करण्यात, युद्ध लढाया करण्यात पुण्यकर्म आहे अशी भ्रामक समजूत काही जण करून घेतात.
अशा अनिष्ट पद्धतीने जीवन जगणारी माणसे समाजात मोठ्या प्रमाणात आहेत. ते सर्वांच्याच दुःखाला कारणीभूत आहेत. तुम्ही इतरांना जे सुख किंवा दुःख द्याल ते सुख दुःख तुमच्याकडे बुमरँग होऊन सहस्त्रपटीने परत येईल. हा निसर्गाचा अटळ नियम आहे. जे पेराल तेच उगवेल, जे द्याल तेच मिळेल. हा निसर्ग नियम लक्षात न घेतल्यामुळे, त्याबद्दल पूर्ण अज्ञान असल्यामुळे माणसाची अनिष्ट मानसिकता अनिष्ट पद्धतीने जीवन जगून स्वतःच्या आणि इतरांच्या दुःखास अधोगतीस नेण्यास कारणीभूत ठरत आहे. तुमच्याकडूनही तीच चूक होऊ नये मित्रांनो, त्यासाठी तुम्ही काळजी घ्या. कर्म चांगले करा, पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक राहा, कारण तुमचा एक चांगला विचार तुमच्या संपूर्ण आयुष्याला सुखी समाधानी करू शकतो. जर विश्वास असेल तर लव्ह you जिंदगी असे टाईप करा, ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आत्मा हा चिरंतन व अमर आहे, तर शरीर हे नाश पावणारे आहे. ही संकल्पना आपल्या समाजात रूढ झालेली आहे, स्वीकारलेली आहे. अर्थात ही केवळ संकल्पना नाही तर वस्तुस्थिती आहे. आजवर या भूतलावर कोणतीही अमरत्वाचा पट्टा घेऊन जन्माला कोणीही आलेला नाही. अनेक दिग्गज राजे महाराजे, हुकुमशहा, पुढारी, विचारवंत, डॉक्टर्स, जागतिक पातळीवरील प्रसिद्ध व्यक्ती, सामान्य किंवा असामान्य जन या सर्वांची शरीरे एक ना एक दिवस नष्ट झालेली आहेत. त्यामुळे शरीरावर प्रेम कराच, पण त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही चांगल्या विचारांचे अनुकरण करा. ज्याप्रमाणे जीर्ण झालेली वस्तू आपण वस्त्रे टाकून देतो आणि नवीन वस्त्रे परिधान करतो, त्याचप्रमाणे देहावसान झाले की त्या प्राण्याच्या चैतन्यरूपी आत्मा दुसरा देह स्वीकारतो. अनादिकाळापासूनच नेहमी सिद्ध, कोणतीही विशिष्ट उपाधी नसलेला आहे, म्हणून कोणत्याही शस्त्राने याला छेदता येत नाही. शस्त्रांच्या कसोटीवर अनेक शास्त्रज्ञांनी संशोधनाअंती सिद्ध केलेले आहे की आपल्यापैकी प्रत्येकाच्या शरीरात आत्मा निवास करून आहे. कित्येक पुरातन शास्त्रात आत्म्याचा चैतन्य आणि चिरंतन शक्ती असेही संबोधले आहे, जी शक्ती कधीच नष्ट होऊ शकत नाही आणि होणारही नाही. मित्रांनो, आत्म्याचे जसे अस्तित्व मान्य करावे लागते, त्याचप्रमाणे आपणास मनाचे अस्तित्व सुद्धा मान्य करावे लागते. त्यामुळे मनाची काळजी घ्या, मनामध्ये चांगले सकारात्मक विचार आणा, पॉझिटिव्ह राहा, योग करा, ध्यान करा, भगवंताचे नामस्मरण करा आणि ह्या भक्तिमय चॅनलवरचे तुम्ही व्हिडिओ ऐकत राहा. आजचा संदेश आवडला असेल तर हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनत असता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.